आता बातमी आहे Sunita Williams यांच्या संदर्भात. Sunita विल्यम्सचा अंतराळ मुक्काम वाढवण्यात आलेला आहे. Sunita Williams आणि बुच विल्मोर केप अंतराळात आहेत. तर या केप अंतराळात ते अडकलेत. बोईंगचे नादुरुस्त अंतराळयान या दोघांविना पृथ्वीवर परतणार आहे. तर दोन्ही अंतराळवीर फेब्रुवारीपर्यंत परतण्याची शक्यता वर्तवण्यात येते. अंतराळवीरांना परत कसं आणणार आहेत पाहूयात. स्पेस एक्स नावाच्या यानातून दोघांना परत आणण्यात येणार असल्याची माहिती समोर येते. त्याचबरोबर हे यान पृथ्वीवर सुरक्षित परत आणण्याची तयारी पूर्ण झाल्याची माहिती मिळते. अमेरिकी अंतराळ संशोधन संस्था नासाने ही माहिती दिली आहे. त्याचबरोबर फेब्रुवारी महिन्यात हे यान न्यू मेक्सिकोमध्ये उतरणं अपेक्षित आहे. आणि या संदर्भात अधिकची माहिती देत आहेत आमच्या प्रतिनिधी सायली पाटील. सायली, Sunita विल्यम्सचा अंतराळ मुक्काम वाढलेला आहे, या संदर्भात अधिकचा तपशील.
जी, अंतराळयानातून Sunita Williams आणि बुच विल्मोर हे दोघेही गेले होते. मात्र ते परत येण्याची जेव्हा शक्यता होती त्यावेळेला काहीतरी तांत्रिक बिघाड झाला आणि यामुळे आता Sunita Williams आणि बुच विल्मोर यांचा अंतराळातील मुक्काम वाढल्याचं समोर येत आहे. पण नासाकडून फेब्रुवारी 2025 पर्यंत त्यांना परत आणण्याची जी शक्यता आहे ती त्यांनी नासानं वर्तवली आहे. त्यामुळे फेब्रुवारी 2025 पर्यंत Sunita Williams आणि बुच विल्मोर यांना परत आणण्याची शक्यता ही नासानं वर्तवल्यानंतर आता 5 जून रोजी बोईंग नावाचं जे यान आहे ते त्या दोघांना परत आणण्यासाठी पाठवलं गेलं होतं. मात्र त्यातही काहीतरी तांत्रिक बिघाड झाला आणि ते यान नादुरुस्त झालं. त्यामुळे कोणत्याही प्रकारची जोखीम न उचलता ते यान तसंच रिकामं परत आणलं जाणार आहे. पण तरी सुद्धा वाढलेला मुक्काम हा लवकरात लवकर कसं त्यांना परत आणण्यात येईल याच्यासाठी नासाचे शर्थीचे प्रयत्न सुरू आहेत आणि स्पेस एक्स या यानातून त्यांना फेब्रुवारी 2025 पर्यंत पुन्हा पृथ्वीवर आणण्याचे प्रयत्न नासाचे सुरू आहेत. प्रज्ञा.
जी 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 धन्यवाद सायली तुम्ही दिलेल्या माहितीसाठी.